जय भीम नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये पंधरा तारखेला उद्घाटन व सोळा ते वीस तारखेपर्यंत प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे चेअरमन राजेंद्र आप्पासाहेब पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
शेवटच्या भागात आपण ही जी इतर पिकं आहेत, ज्वारी असेल किंवा आंतरपिकं असतील, कारण आता आपल्या पंतप्रधानांनी मागे त्यांचा आवडता हे होता शब्द की बाबा डबलिंग इन्कम, तर यासाठी मला असं वैयक्तिक वाटतं की नुसतं डबलिंग इन्कम म्हणून डबल होणार नाही, आपल्याला मधली जी स्पेस आहे दोन पिकांच्या मधली, की जी पूर्वी पण आपण करत होतो की ज्वारीबरोबर आपण वेगवेगळी पिकं घ्यायचो किंवा काही वेळा तुरीबरोबर बाजरी पण घ्यायचो, तर अशा प्रकारचे इंटरक्रॉपिंग सिस्टीम आपण मोठ्या प्रमाणात केली पाहिजे आणि त्याचा उपयोग आपण अलीकडचा शेतकरी हा विसरला आहे, तर त्याचीसुद्धा आपण प्रात्यक्षिकं मोठ्या प्रमाणात जिरायत शेतीसाठी केलेली. मग त्यात नवीन तुर तुर्की बाजरी असेल, चिया म्हणून हा एक प्रकार आहे की जो शहरातले खूप मोठ्या प्रमाणात शेतक आपले ग्राहक वापरतायत आणि गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांड होतं आणि त्यामुळे तो एक तो एक आपण वाण इथं ठेवलेला आहे. यानंतर मराठवाड्यात आणि काही पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा कापसाच्या बाबतीत नवीन तंत्रज्ञान त्यांना हवं असतं. यावेळी आपण नुसता कापूस ठेवलेला नाही आणि मजुरांच्या टंचाईमुळे कापूससुद्धा खूप वेचणीचं काम खूप क्लिष्ट झालेलं आहे, त्यामुळे आपण तो कापूस वेचणारं मशीन हे प्रात्यक्षिक आपण ठेवून त्याचं प्रात्यक्षिक आपण इथं दाखवणार आहे. यानंतर सगळ्यात आता जग पूर्वी आपण श्रीमंत लोक जे खात होते, म्हणजे ज्वा तुमचे गहू असेल किंवा तांदूळ असेल, तो पूर्वी श्रीमंत लोक खात होते. आता गरीब लोक गहू आणि तांदूळ खायला लागलेत आणि श्रीमंत लोक म्हणजे ज्याला आपण पूर्वी भरड धान्य म्हणायचो ती खायला लागलेली, की जी पूर्वी गरीब वर्ग हा खात होता किंवा शेतकरी वर्ग खात होता. खूप मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रात सुद्धा भरड धान्य होते आणि ती आता विसरत चाललेली आहेत. आणि ही जी धान्य आहेत या धान्यातली काही त्याला पॉझिटिव्ह मिलेट म्हणतात, त्याच्यापासून आपण बरेचसे रोगसुद्धा आपण निवा दुरुस्त करू शकतो आणि हे पॉझिटिव्ह मिलेट आपण दाखवलेले आहेत. त्यानंतर ज्वारी बाजरी तर हे रितसर हे मिलेट आहेतच, परंतु त्याच्या आपण इथं जो गेल्या वर्षापासून प्रोजेक्ट सुरू केला की त्याचा भरडण्यापासून ते त्याच्या शेवटचा जो घटक आहे त्याच्यापासून बिस्किट असेल किंवा प्रोसेसिंग जे असेल ते सर्व करण्याच्या मशिनरी आपण इथं आणलेल्या आहेत की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा वापर करून घेता येईल किंवा त्यांनी स्वतः जर काही राळे त्यांनी तयार केले तर राळे भरडणार कुठे, तर त्याची व्यवस्था इथं केलेली आहे. त्याच्या पुढचा प्रॉडक्ट त्याला करायचा असेल तर ती पण आपण व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे भविष्य जे आहे ते भरड धान्याचं आहे. आता ते प्रत्येक वेळी आपण संस्थेने पुढं भविष्यात काय होणार आहे त्याचा नेहमी विचार केला आहे आणि त्या पद्धतीने आपण भरड धान्यासाठी इथं प्रात्यक्षिके केलेली आहेत. म्हणजे पिकं पण काही प्रमाणात दाखवलेली आहेत आणि त्यापेक्षा जे प्रॉडक्ट आपण दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. इतर काही जे आहेत, भोपळा असेल, शेवगा असेल, काकडी असेल, हे तर आपलं नेहमीप्रमाणे मांडव किंवा मांडवाच्या पद्धती या पद्धतीने आपण ते मांडव दाखवलेले आहेत. यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या देशातले असतील की बाबा ते नेदरलँड असेल, चीन, America, Israel, Brazil, Spain, Italy, Germany, Africa, France, Thailand, Korea, Japan आणि इंग्लंड, you K, Mexico किंवा ह्या सर्व ऑस्ट्रेलियापासून ह्या सगळ्या देशांची ए I sensor असतील किंवा रोबोटिक तंत्रज्ञान असेल, बियाणे असतील, खतं असतील, औषधं असतील किंवा मशिनरी असतील, पॉलीहाऊस असेल, हे सर्व प्रकारचे वेगवेगळे तंत्रज्ञान आणि स्मार्ट टूल्स पाहण्याची आपण इथं नामी संधी इथं उपलब्ध करून शेतकऱ्यांना दिलेली आहे. आणि मला असं वाटतं की हे आता नवीन तंत्रज्ञान आणि प्रात्यक्षिकं ही सर्व शेतकऱ्यांनी इथं पाहायला यावं आणि त्याचा उपयोग त्यांनी जी आता शेतीला मरगळ आलेली आहे त्या शेतीतल्या मरगळीसाठी आपण त्याचा नक्की तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्यावा. आणि इथून पुढंसुद्धा नुसत्या प्रदर्शनात पाहून चार पाच दिवसात प्रदर्शन पाहून निघून जाऊ नये, त्यासाठी या के व्ही केबरोबर या संस्थेबरोबर क कनेक्टिव्हिटी त्यांची राहावी आणि आपण आपल्या शेतीत काय जे चांगलं करता येईल त्यासाठी सतत सहकार्य करणं हे आमचं काम असेल आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं हेही आम्ही गेली जवळजवळ पन्नास वर्ष आम्ही काम करतो आहे या संस्थेच्या मार्फत. तर तसंच शेतकऱ्यांची कनेक्टिव्हिटी आपण बघून पुढं शेतीत चांगले दिवस कसे आणता येतील यासाठी म्हणून आपण हे कृषी प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे. त्याचं पंधरा तारखेला औपचारिक उद्घाटन होईल आणि सोळा तारखेपासून सर्व शेतकऱ्यांना हे खुलं होईल.